नमस्कार, मी सोनल बशिरे, the panther टाइम्समध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
परिमंडळ 4 अंतर्गत येणाऱ्या वेगवेगळ्या पोलीस ठाण्यातील 3 गुन्ह्यांची आज उकल करण्यात आली, ज्याचा तपास पूर्ण झालेला आहे आणि आरोपींना देखील पकडण्यात आले. ज्याची माहिती परिमंडळ 4 अंतर्गत येणाऱ्या सहाय्यक पोलीस आयुक्त मोतीचंद राठोड यांनी माहिती दिली आणि पुढे जाऊन त्यांनी सांगितले की उल्हासनगर शहरामध्ये वेगवेगळे जे गुन्हे घडतात त्या गुन्हेगारावरती कारवाई ते करण्यात आलेली आहे. येणाऱ्या काळात देखील अशा प्रकारे कारवाई करण्यात येईल आणि गुन्ह्यांना आळा घालण्यात येईल.
7 जानेवारीला कोहिनूर इंडस्ट्रियल इस्टेट या भागामध्ये यश एंटरप्राइजेस, जय भवानी एंटरप्राइजेस आणि इतर काही गाळे शटरनं कट करून त्या ठिकाणचं जीन्सचे रोल्स आणि काही रेडीमेड जीन्स चोरीला गेलेल्या होत्या. त्या ठिकाणी आम्ही व्हिजिट केली. सिनियर PI कड साहेबांनी त्यांच्या DB टीमला त्या ठिकाणी मार्गदर्शन करून सखोल तपास केला. आजूबाजूच्या परिसरातील CCTV footage check केले. याच्यामध्ये एक वाहन, मोठा टेम्पो त्या ठिकाणी आल्याचं निष्पन्न होतं आहे आणि त्यानुसार यंत्रणा राबवायला सुरुवात केली आणि 24 तासाच्या आत नमूद टेम्पो शोधून काढला आणि त्याने भिवंडी या ठिकाणी नमूद माल डंप केला होता. तो माल संपूर्ण 100% जप्त केलेला आहे. आणि याच गुन्हेगारांनी शिवाजीनगर पोलीस स्टेशन हद्दीतसुद्धा एका ठिकाणी घरफोडी केली होती आणि त्याच्यातला माल रिकवर झाला, तो सुद्धा जवळपास 1.5 लाखाचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे आणि जवळपास 100% माल जप्त केलेला आहे. त्याचप्रमाणे दुसरी एक घरफोडी काही माहिती निष्पन्न नसताना हेड कॉन्स्टेबल सतीश सोनवणे यांनी गुन्हा उघडकीला आणलेला आहे आणि त्याच्यामध्ये आरोपी अटक केलेले आहेत, मुद्देमालसुद्धा जप्त केलेला आहे. एका कॉलेज युवकावर 3 अनोळखी लोकांनी, तरुणांनी चाकूने वार केलेला होता. त्याचंसुद्धा तांत्रिक विश्लेषण करून आणि आमच्या सोर्सेसमार्फत गुन्हेगारांची माहिती काढून, आरोपींची माहिती काढून 3 अनोळखी इसम जे होते त्यांची माहिती काढण्यात आली. त्यापैकी एका आरोपीला अटक करण्यात आलेलं आहे आणि इतर आरोपींची माहिती घेत आहोत आणि ताबडतोब त्यांनासुद्धा अटक करण्यात येणार आहे. एक आरोपी ज्युपिटर TVS कंपनीचे स्कूटर चोरून नेलेला होता, तो सुद्धा गुन्हा उघडकीस आणलेला आहे आणि त्याच्यामध्ये आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. पोलीस उपायुक्त परिमंडळ 4 श्री सुधाकर पठारे साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण परिमंडळामध्ये एखादा काही गंभीर गुन्हा घडला किंवा काय झालं तर त्या ठिकाणी सगळे DBची टीम बोलवले जाते, वरिष्ठ अधिकारी बोलवले जातात, वपोनी यांना बोलवले जातं आणि सगळ्यांच्या अनुभवातून तो गुन्हा कसा उघडकीला आणला जाईल या संदर्भात खल केला जातो, विचारविसरण केला जातो आणि गुन्हा उघडकीला आणला जातो. या उपविभागामध्ये परिमंडळ 4मध्ये सिनियर PI Shri कड साहेब यांचे जे DBचे दोन्ही टीम आहेत, एकामध्ये API Ralebhat आहे, दुसऱ्या टीममध्ये API कोकरे आहेत. या लोकांनी रात्रंदिवस या वेगवेगळ्या परिसरामध्ये पिंजून काढून CCTV footage आणि त्यांचे जे गुप्त बातमीदार नेमलेले आहेत यांच्या अनुषंगानं या गुन्हेगारांची माहिती काढली जाते आणि गुन्हे उघडकीस आणले जातात. यामुळं आणि त्याचप्रमाणे या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आतापर्यंत 5-6 जणांना MPDA खाली गुन्हा दाखल करण्यात आलेले आहे, त्यांना कोर्टात, त्यांना जेलमध्ये जमा करण्यात आलेले आहेत. त्यामुळं गुन्हेगारांच्यावर वचक बसवण्यामध्ये आमचे मध्यवर्ती पोलीस स्टेशननं यश मिळवलेलं आहे.
सर, जीन्स चोरी प्रकरणी जो आरोपी आहे त्याचा काही बॅकग्राऊंड आहे का?
आत्ता त्या गुन्हेगाराला ताब्यात घेतलेला आहे. याबाबत तो आणि त्याचे साथीदार यांच्याविरुद्ध कुठं कुठं गुन्हे दाखल आहेत या संदर्भात आम्ही सखोल तपास करीत आहोत आणि माहिती काढत आहोत.
सर, त्याच प्रकरणात किती मुद्देमाल जमा केलेला आहे?
त्या मुद्देमालामध्ये आम्ही 100% मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि जवळपास 9 लाखाचा माल चोरीला गेलेला होता आणि 7 लाखाचा टेम्पो असं 16 लाखाचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे.
ओके.
मेरा नाम है मोहित मोटवानी, ये मेरा भाई है और ये है रवि बंसोरे। इन दोनों का जीन्स का कारखाना है कोहिनूर कंपाउंड इंडस्ट्रियल एस्टेट में, बर्नर गली में, उल्हासनगर 3 में। जैसे कि वहाँ पे जीन्स का माल बनता है, तो करीबन 7 तारीख जनवरी को रात में इन लोग का माल चोरी हुआ था दोनों का, इनके फैक्ट्री से। तो हमने तुरंत जैसे ही सवेरे फैक्ट्री खोलते हैं तो हमारे कामगार ने बताया कि पूरा शटर वगैरह सब खुला हुआ है। तुरंत हम लोग पुलिस प्रशासन के पास आए, हमने कंप्लेंट लॉन्च किया, पुलिस ने तुरंत कार्रवाई चालू की और करीब 4 से 5 दिन में पूरा माल रिकवर करके हमको दे दिया है। और हम पुलिस प्रशासन का तहे दिल से धन्यवाद करते हैं कि उन्होंने बहुत बढ़िया काम किया है। इन 3 से 4 दिनों में अपनी पूरी मेहनत जी लगन से काम किया है।